कसबा बावडा परिसरातील विविध विकास कामं आणि प्रलंबित प्रश्नांचा आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी आढावा घेतला. विशेषतः राजाराम बंधाऱ्याला समांतर बांधला जाणारा पूल लवकरच पूर्ण केला जाईल असं त्यांनी सांगितलं. तसंच Kolhapur ची हद्दवाढ होण्याचे संकेतही त्यांनी दिलेत. कसबा बावडा परिसरातील राजाराम बंधारा, पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा, पाण्याची टाकी यासह विविध विकास कामांचा आढावा आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीला माजी लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना क्षीरसागर यांनी विविध मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका मांडली. कसबा बावडा इथल्या राजाराम बंधाऱ्याला समांतर पूल बांधला जातोय, त्याला कुणीही विरोध करू नये. येत्या पावसाळ्यापर्यंत हा पूल पूर्ण केला जाईल असं त्यांनी सांगितलं.
की पुढच्या काही दिवसामध्ये हे जे काही प्रश्न होते ते तातडीनं आपण निकालात काढत आहोत. पाणी पुरवठा 15 दिवसात सुरळीत पुन्हा सुरू होईल असं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. राजाराम बंधाऱ्याच्या पुलाचा विषय जो आहे तो कंपल्सरी ॲक्विजिशनच्यासाठी गेला असल्यामुळं साधारणतः एप्रिलला हे काम सुरू होऊन पावसाळ्याच्या आधी या ठिकाणी नवीन पूल रहदारीसाठी खुला होईल असं मला या ठिकाणी अपेक्षित आहे.
रंकाळा तलावाच्या नूतनीकरणाचं काम वेगानं सुरू असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं. तसंच कसबा बावड्यातील तलावाच्या सुशोभीकरणासाठी 3 कोटी 30 लाख रुपये मंजूर झाले आहेत. अमृत योजनेतूनही अन्य विकासकामं हाती घेतली जातील असं आमदार क्षीरसागर म्हणाले. येत्या काही दिवसात Kolhapur शहराची हद्दवाढ केली जाईल असे संकेत त्यांनी दिले. तसंच कसबा बावड्यातील प्रश्न रेंगाळले असतील तर इथले नेते करतात तरी काय असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर निशाणा साधला.